नोटेचा कागद, प्रॉपर्टीचा कागद, जाहिरातीचा कागद आणि कवितेचा.
हा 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 इथे मेख आहे, इथे मेख आहे.
हम्म हम्म. क्या बात है.
नोटेचा कागद, प्रॉपर्टीचा कागद, जाहिरातीचा कागद आणि कवितेचा मी एकदा एकत्र केले
हा
तर कविता सोडता इतर सगळ्या कागदांच्या आत मला अर्थ दिसला.
हाँ, क्या बात है.
हा अर्थ.
नोटेचा कागद, प्रॉपर्टीचा कागद, जाहिरातीचा कागद आणि कवितेचा एकदा मी एकत्र केले तर कविता सोडता इतर सगळ्या कागदांच्या आत मला अर्थ दिसला. कवितेचा कागद बाहेर काढला तर बाकीच्या कागदांवरची अक्षरं पुसटली.
अरे क्या बात.
कवितेचा कागद बाहेर काढला तर बाकीच्या कागदांवरची अक्षरं पुसटली. कागद परत ठेवला तर अक्षरं उमटली.
हा हा
कवितेच्या कागदात अशी काय जादू आहे,
हाँ,
कवितेच्या कागदात अशी काय जादू आहे, तिच्या एकटीच्या असण्याने तर या इतरांना आला नसेल ना अर्थ.
अर्थ. क्या बात है.
तिच्या एकटीच्या असण्याने तर या इतरांना
वा वा.
आला नसेल ना अर्थ.
आला नसेल ना अर्थ.
क्या बात है.
वा.
येस.